ओम शांती. आज आहे 8 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही या पाठशाळेमध्ये आला आहात स्वर्गाचा पासपोर्ट घेण्याकरिता. आत्माभिमानी बना आणि आपले नाव रजिस्टरमध्ये नोंद करा, तर स्वर्गामध्ये याल. प्रश्न आहे, कोणती स्मृती न राहिल्या कारणाने मुले बाबांचा सन्मान ठेवत नाही? उत्तर आहे, ब्याच मुलांना हीच स्मृती राहत नाही की ज्यांना सारी दुनिया बोलावत आहे, आठवण करत आहे, तेच उच्च ते उच्च बाबा आम्हा मुलांच्या सेवेमध्ये उपस्थित झाले आहे. हा निश्चय नंबरवार आहे. जितका ज्यांना निश्चय आहे तितका सन्मान ठेवतात. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. समर्पित होण्यासोबतच निश्चयबुद्धी बनायचे आहे. कोणतेही घाणेरडे काम करू नका. आतमध्ये कोणताही अवगुण राहू नये, तेव्हाच चांगले पद मिळू शकते. 2. ज्ञानरत्नांचा व्यापार करण्यासाठी बाबा जे चांगले चांगले ज्ञानाचे मुद्दे ऐकवतात ते लिहून घ्यायचे आहे. नंतर ते आठवून इतरांना ऐकवायचे आहे. नेहमी आपल्या उन्नतीचा विचार करायचा आहे. आजचे वरदान आहे, बालक आणि मालकपणाच्या संतुलनाद्वारे सर्व खजिन्यामध्ये संपन्न भव. जसे बालकपणाचा नशा सर्वांना आहे तसे बालक म्हणजेच मालक अर्थात बाप समान संपन्न स्थितीचा अनुभव करा. मालकपणाची विशेषता आहे, जितके मालक तितकेच विश्वसेवाधारीचे संस्कार नेहमी प्रत्यक्ष रूपामध्ये असावे. मालकपणाचा नशा आणि विश्वसेवाधारीचा नशा समान रूपामध्ये असावा तेव्हा म्हणणार बाप समान. बालक आणि मालक दोन्ही स्वरूपे नेहमीच प्रत्यक्ष कर्मामध्ये यावी, तेव्हाच बाप समान सर्व खजिन्यांनी संपन्न स्थितीचा अनुभव करू शकाल. स्लोगन आहे, ज्ञानाच्या अखूट खजिन्याचे अधिकारी बना, तेव्हाच अधीनता नष्ट होईल. ओम शांती.